अमरावती येथील स्कूल ऑफ स्कॉलर्स दहावीमध्ये शिकत असणारी विद्यार्थिनी कुमारी गौरी भवनेश बेहेरे हिने गट ब मधून चित्रकला स्पर्धेमध्ये द्वितीय क्रमांक पटकाविला. विदर्भ कला शिक्षक संघाच्या वतीने शनिवारी बक्षीस वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार बावीसच्या दरम्यान आयोजित चित्रकला स्पर्धेमध्ये प्रावीण्य प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी अमरावती विभागाचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर शिवलिंग पटवे यांच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. मातोश्री विमलाबाई देशमुख सभागृहामध्ये आयोजित या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून डॉक्टर शिवलिंग पटवे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माध्यमिक शिक्षणाधिकारी प्रफुल्ल कछवे, श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे कोषाध्यक्ष दिलीप इंगोले, प्राचार्य मनीष दाभाडे, विनोद इंगोले व अन्य मान्यवर उपस्थित होते. विदर्भ कला शिक्षक संघाच्या वतीने माहे ऑक्टोबर डिसेंबर दोन हजार बावीसच्या दरम्यान अमरावती जिल्हास्तरीय भव्य चित्रकला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये एकशे एकतीस शाळांमधील विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला होता. यामध्ये शहरी भागातील आठ हजार तर ग्रामीण भागातील बारा हजार विद्यार्थ्यांचा समावेश होता. या स्पर्धेमध्ये प्रावीण्य प्राप्त विद्यार्थ्यांचा अतिथींच्या हस्ते स्मृतिचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या दरम्यान उपक्रमशील शाळा, मुख्याध्यापक, कला शिक्षकांचा सुद्धा उचित सन्मान करण्यात आला. स्कूल ऑफ स्कॉलर्स अमरावतीचे प्राचार्य सुरेश लकडे यांना मुख्याध्यापक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कला विभागाचे प्रमुख कुणाल राजनेकर यांना सुद्धा कलाभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कला शिक्षक अजय सोळंके, शशिकांत शिरभाते यांना पुरस्कार देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. स्कूल ऑफ स्कॉलर्सचे विद्यार्थी गौरी बेहेरेने गट ब मधून द्वितीय क्रमांकाचे बक्षीस प्राप्त केले, तर कृष्णा कडूने गट अ मधून तृतीय क्रमांक पटकाविला. सोहम बिजवे, भाग्यश्री सातपुते, शर्वरी चमलाते, आरजू साहू यांना प्रोत्साहनपर बक्षिसं प्राप्त झाली. Vidarbha news bureau, Amravati.